90 marriages rate at as many villages as 1 acre. In another area, homes that are built with real reasons are no longer use. तर ह्या ठिकाणी मुंबई गोवा मार्ग महामार्ग गो पूर्णपणे ठप्प आहे काय कंदरी परत आहे का मुंबई गोवा मार्गावर हातकंबाहे एटीन मेट्रिक टन एल पी जीचा गॅस टँकर जो आहे त्याच्या प्रायव्हेट कंपनीचा तो पलटीवरून खाली पुलाच्या खाली पडलेला आहे त्यामध्ये गॅस जो आहे लिकेज होत होता तर एम आय डी सीची टीम जिल्हा प्रशासन जिल्हा पोलीस दल यांनी योग्य रीतीने परिस्थिती हाताळून जी एम आय डी सीची रेस्क्यू टीम आहे त्यांनी तात्पुरता तो गॅस टँकरचं लिकेज ते बंद करण्यात आलेलं आहे आणि ई आर बी व्हेकल जी आहे रेस्क्यू ती येणार आहे त्याच्यानंतर तो गॅस त्याच्यात ट्रान्सफर करण्यात येईल तोपर्यंत जिल्हा पोलिस दलाने दोन्ही बाजूची ट्रॅफिक आम्ही डायव्हर्ट केलेली आहे एम आय डी सी ची टीम सध्या घटनास्थळी उपस्थित आहे जिल्ह्याचे कलेक्टरसुद्धा इथे उपस्थित होते आणि त्यांनी योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे माननीय पालकमंत्र्यांनासुद्धा आम्ही माहिती दिलेली आहे ते वेळोवेळी जी माहिती घेत आहेत ई आर बी व्हेहीकल येऊन आ, ते पूर्णपणे गॅस ट्रान्सफर झाल्यानंतर मुंबई गोवा मार्गावरती वाहतूक जी आहे ती सुरळीत करण्यात येईल साधारण किती तासानंतर ही वाहतूक सुरू काय करणे ए आर बी ला आलेली नाही आहे त्याला पाच ते सहा घंटे साधारणतः लागतात आल्यावरती रेस्क्यू टीम पूर्णपणे आढावा घेऊन त्यानंतरच ती गॅस टँकर पूर्ण खाली झाल्यानंतरच आम्ही ती वाहतूक सुरळीत सुरू करतो सर असं एक समजतं की इथल्या रहिवाशांना आजूबाजूच्या तळावर हलवलं गेलं आहे त्या गावातल्या लोकांना इथं हलवलं गेलेलं आहे कारण गॅस टँकर जो आहे तो डेंजरस आहे ब्लास्ट झाल्यानंतर गावांच्या गावकऱ्यांच्या जीवाला दुःख असू शकतो त्यामुळे त्यांना इथून सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे